सप्रेम जय महाराष्ट्र. कालचा दसरा मेळावा हक्काचा दसरा मेळावा असतो हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वडिलांनी सुरू केलेला, अर्थात शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, आणि त्यांना या महाराष्ट्राच्या चरणी अर्पण केलं ते प्रबोधनकार ठाकरेंनी. खऱ्या अर्थानं हा निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा. आणि दुसऱ्या ठिकाणी जो मेळावा झाला तो झाला गद्दारांचा मेळावा. आता गद्दारांच्या मेळाव्यामध्ये अलीबाबा चालीस चोर, त्या चालीस चोरमधला एक चोर तो टकल्या, ज्याची लायकी नसताना त्याला महानगरपालिकेच्या नगरसेवकांच्या ताकदीवर शिवसेना प्रमुखांनी, उद्धव साहेबांनी या टकल्याला दोनदा आमदार केलं. आणि आज तो टकल्या कालच्या त्या नकली दसरा मेळाव्यामध्ये फक्त तो गद्दारांचा दसरा मेळावा होता, अलीबाबा चालीस चोरांचा तो दसरा मेळावा होता. आणि त्या दसरा मेळाव्यामध्ये तो काय आरोप करतो? शिवसेना प्रमुखांचे मृत झाल्यानंतर हाताचे ठसे घेतले का? उद्धव साहेब का शिवसेना प्रमुखांचे सावत्र पुत्र आहेत का? दत्तक घेतलेले पुत्र होते का? सगळ्या जगाला माहिती आहे, अरे भामटेपणा तुम्ही केला, अरे तुम्हाला लायकी नसताना, तुम्हाला तुमच्या घरातही किंमत नसताना छमछम तू चमचम दास, जे भास्कर दादा जाधव सांगतात ना ते बरोबर आहे. तू छमछम दास, अरे नालायक, तू बाया नाचवतो आणि त्यांच्या जीवावर तू पैसे कमवतो, हरामखोरी तू करतो. ही भाषा वापरतोय मी कारण तू निर्लज्जपणाचा कळस गाठलाय. तू खालच्या स्टेपला जाऊन तू उद्धवजींबद्दल, ज्या शिवसेना प्रमुखांना तुला मोठं केलं, तू त्यांच्या मृत झाल्यानंतर त्यांच्याविषयी अशी खोटी नाटी चर्चा करतो. अरे टकल्या, तुला लायकी नसताना तुला आमदार केलं, आमदारानंतर तू मंत्री झाला, ते फक्त ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून. तुमचा जो अलीबाबा चालीस जो अलीबाबा आहे ना, त्याची लायकी नसताना तो एक रिक्षावाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतो, अनेक वेळा मंत्रिपद भोगतो, करोडो कोटी रुपयाचे बंगले तुमचे आहेत. कशावर झाली प्रॉपर्टी तुमची? याचा पहिले हिशोब द्या तुम्ही. टाकल्या, तू जास्त बोलू नको. आठ दिवस तू म्हणतो मी मातोश्रीवर झोपलो, कशासाठी झोपला? कोणी झोपायला लावलं होतं तुला? काही खोटं बोलू नको. आठ दिवस तू कुठल्या चमचम बारमध्ये पैसे गोळाला करायला गेलता ना, ते उधळलेले लोकांनी ते गोळाला करायला गेलता, ते अनेक लोकांनी त्या पिरियडमध्ये बघितलं. लोकही म्हणत होते, अरे शिवसेना प्रमुख तिकडे आजारी आहे आणि ह्या काय बायांवर फेकलेले पैसे गोळा करतोय. त्यावेळेस त्या बारमध्ये जाणारे लोक सुद्धा बोलत होते, कुठला तो सावली बार. अरे बामदास, किती खोटं बोलशील, नुसता बाम लावून रडून चालत नाही, खोटं नाटं लोकांना पटतं. आणि तू काय सांगतो, कोणीतरी सांगितलं का बाळासाहेबांचं मृत झाल्यानंतर दोन दिवस ती बॉडी ठेवून हाताचे ठसे घेते? कोणीतरी सांगितलं म्हणजे काय? तो कोणीतरी म्हणजे कोण याचा पहिले खुलासा कर, मग तुझ्यावर आम्ही विश्वास ठेवू. मग खरं आम्ही उद्धव साहेबांना सांगू, साहेब तुम्ही थांबा, याला पक्षप्रमुख करा. अरे आरामखोर, तुमची लायकी नाही.
खोटं नाटक बाम रवणार तू बामदास, छमछम बायांवर पैसे गोळा करणार तू, तुझी लायकी का तू बोलतो ठाकरे कुटुंबावर? आणि तुझ्या संग बसलेले सगळे बाकीच्या अलीबाबा चालीस चोर सगळे चोर गद्दार. अरे हरामखोरांनो, लाज वाटू द्या तुम्हाला, लाज का तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्ही सुद्धा ऐकून घेता, तुमच्या कानावरून रक्त का नाही आलं? अरे ज्या ठाकरेंनी तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला आमदार केलं, त्या ठिकाणी बसण्याच्या लायकीचं तुम्हाला केलं, तुम्ही सुद्धा ते ऐकून घेतात. फक्त का तुमच्या तोंडात कोणीतरी गू घातलं रे पन्नास खोके म्हणजे. अरे का किती निर्लज्ज झालात तुम्ही. अरे फक्त पैशासाठी आणि सत्तेसाठी इतके भिकारचोट झालात तुम्ही. अरे ज्या आईबापानं तुम्हाला जन्म दिला त्यापेक्षा ज्या आईबापानं खरं तुमचं पालनपोषण केलं ना ते ठाकरे कुटुंब आहे. ठाकरे कुटुंबानं तुम्हाला नाव गाव दिलं, तुम्हाला मंत्रिपद दिली, तुमची लायकी नसताना तुम्हाला गावात कोणी ओळखत नसताना लाल दिवस तुम्ही फिरले फक्त ते शिवसेना प्रमुखांमुळं आणि पक्षप्रमुखांमुळं. त्या ठाकरे कुटुंबाबद्दल तुम्ही अशा पद्धतीने खोटं नाटं बोलतात. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. अरे टकल्या, तू मेल्यानंतर तुझ्या पोराने जर असे ठसे घेतले ना, आम्ही जर सांगत फिरलो, खरं तुझा पोरगा तुझे ठसे घेणार आहे का? तुझा पोरगा म्हणजे काय त्याच्या सावत सावत्राईचा पोरगा आहे का तो? मग ही तरी आपल्याला लाज असायला पाहिजे, वाटायला पाहिजे. आपल्या स्वतःच्या बाबतीत आपण खपवून घेऊ शकत नाही. लोकांबद्दल आपण सत्तेसाठी आणि त्या कमवलेल्या त्या पन्नास खोक्यासाठी ते लपवण्यासाठी का खोटं बोलतात? अरे कुठंतरी लाज असू द्या, कुठंतरी शरम वाटू द्या. फडणवीस साहेब, तुमची पण किती जळाली ते दिसून आलं तुमच्या बाईटमध्ये, कशा पद्धतीनं तुम्ही बोललात, फाटली का तुमची पण? अहो कालचा दसरा मेळावा झाला ना, तो निष्ठावंतांचा मेळावा होता. ती गर्दी, ते लोकांचं थांबणं, ते चिखलामध्ये सुद्धा शिवसैनिकांचं बसणं, शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक सुद्धा शिवतीर्थावर हजर होते. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने जे स्टेटमेंट दिलं ते चुकीचं आहे. तुमच्याही पा पायाखालची वाळू घसरली आहे, तुमचंही आता पितळ उघडं पडणार आहे, लक्षात घ्या. अरे टाकल्या, इथून पुढं आता आरोप करताना ना जरा तू आता तुला काय मला तुला जेल मला मला जेलमध्ये टाकायचं असेल टाक, मी माझ्या ठाकरे कुटुंबासाठी जीव द्यायला तयार आहे. अरे तुम्ही जर अशा खालच्या पद्धत खालच्या पार तळा लेवलला जाऊन जर तुम्ही असा आरोप करत असाल तर तुम्हाला तुम्ही शिवाय द्यायच्यात लायकीचे रे. तू काय काय पराक्रम केले ते सगळ्यांना माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना. तू ज्या ज्या ठिकाणी संपर्क प्रमुख म्हणून गेला, ज्या ज्या ठिकाणी तू निरीक्षण म्हणून निरीक्षक म्हणून गेला ना, तू त्या ठिकाणी गेल्यानंतर बायकाच मागितल्या रात्री. हा आरोप करत नाही मी, हे अनेक पदाधिकारी बोलतील, सगळ्या पदाधिकाऱ्यांना समोर घेऊन मी बोलू शकतो. इतक्या तर लिंग पिसाट आहे तू, अजून तुझ्या खूप तुझ्या कुरापती खूप पराक्रम आहे तुझे.
ते काढू आम्ही. तोंड आवळ जरा. तू तोंड जर नाही आवरलं ना तर निश्चितच तुझे सगळे पराक्रम मी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि तुझा कितका कडकडीत तुझा त्या शब्दात मी निषेध व्यक्त करतो, ज्या शिवसेना प्रमुखांबद्दल तू बोलला, ज्या उद्धव साहेबांबद्दल तू बोलला, जे खोटे आरोप तू केले, मेलेल्या माणसाबद्दल तू बोलला, आमच्या दैवताबद्दल बोललाय, तुला तळतळाट लागला आमचा. तुझी चांगली मौत नाही होणार, चांगला मरणार नाही तू, किडे पडून मरशील तू. सत्यानाश होईल तुझ्या कुटुंबाचा, सत्यानाश होईल तुझ्या राजकारणाच्या करिअरचा सगळा, तुला तुझा आणि तुझ्या पोराचा. इतका तळतळाट तू आमच्या शिवसैनिकांचा घेतलाय. काय बोलला तू? तू बोलून गेला. तू ते सुद्धा खरं सांगत, तू ते सुद्धा बोलतो का कोणीतरी सांगितलं हाताचे ठसे घेतलेत. अरे कोणीतरी म्हणजे कोण ते एकदा सांग, एकदा क्लिअर कर, तरच आमच्या मनाला शांती वाटेल. खूप तळतळाट लागणार तुला शिवसैनिकांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.